नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, डिसेंबर आणि जानेवारीच्या 3000 रुपये आता एकदम एकाच दिवशी खात्यावरती जमा केले जाणार आहे. नेमकं केव्हा हे पैसे महिलांच्या खात्यावरती जमा केले जाणार याचीच बातमी समोर येत आहे. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणीच्या खात्यावरती ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोनही महिन्याचे 3000 रुपये एकदम जमा केले गेले होते. परंतु निवडणुकी संपल्या, निकालही लागला, आचारसंहिताही संपली, तरी देखील या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या कुठल्याही प्रकारची या 1500ची दखल घेतली जात नाही. याचं उत्तर लाडक्या बहिणीला आता कुठल्याही नेत्याकडून मिळत नसल्याची स्थिती सध्या आपल्याला पाहायला मिळते. आता दरमहा 2100 रुपये देणार आहे असं देखील या ठिकाणी सांगितलं होतं, परंतु तुर्तास 1500 रुपये मिळावे अशी आशा महिलांच्या मनामध्ये आहे. मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकदम दिला जाणार आहे असं देखील सरकारच्या वतीनं सांगण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील 11,10,000 लाडक्या बहिणींना राज्यातील 2.5 कोटीहून अधिक महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत यापूर्वी अर्ज केलेले आहेत. विधानसभा निवडणुकी जाहीर होण्यापूर्वी या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली सरकारने ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोनही महिन्याचे 3000 रुपये दिवाळीचं बोनस म्हणून त्यांच्या खात्यात जमा केले होते. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात विरोधी पक्षांनी ही योजना बंद केली जाईल, निवडणुकीमुळे 6 महिन्यापुरतीच ही योजना सरकार आणेल असे देखील मुद्दे या ठिकाणी विरोधी पक्षाकडून मांडण्यात आले होते. आता निवडणूक संपली तरी देखील ना 1500 ना 2100 रुपये देण्यासंदर्भात सत्ताधाऱ्यांमधील कोणीच स्पष्टपणे काही बोलायला तयार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी डिसेंबरचा लाभ कधी मिळणार असा प्रश्न देखील या लाडक्या बहिणींना पडलेला आहे. दरम्यान आता सत्ता स्थापन हिवाळी अधिवेशन होईल आणि नवीन सरकार व्यस्त असल्याने लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या 14 जानेवारी 2 हप्ते मिळणार असे देखील वरिष्ठ अधिकाऱ्याकडून एकदा सांगितले गेलेले आहेत. आणि लाडक्या बहिणींना नेमकं अर्जाची छाननी देखील करण्यात येणार आहे, कारण की यामध्ये सरकारच्या वतीने पुन्हा काही नवीन नियम ॲड केले गेलेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकारने 15 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. पण दरम्यान विधानसभा निवडणुकी जाहीर झाल्या, अर्जावर कारवाई थांबली आणि त्यानंतर आचारसंहिता संपल्या, अर्जाची छाननी सुरू झाली आहे आणि त्यामुळे याशिवाय काही दिवसांपूर्वी यापूर्वी अर्जाची देखील पडताळणी केली जात आहे असे विश्वसनीय सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे सध्या लाडकी बहीण योजनेवरती एप्रिलनंतर दरमहा 2100 रुपये देण्यात येणार असं देखील या ठिकाणी सांगितलं जात आहे.
जिल्ह्यातील 10,45,000 महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेले होते, त्यांना लाभही मिळाला. त्यानंतर 15 ऑक्टोबर पर्यंत बरेच अर्ज देखील करण्यात आले आणि मुदतवाढ देखील त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या काळातील अर्जाची पडताळणी करून विधानसभेच्या आचारसंहितेमुळे झाली नव्हती, परंतु आता 65,000 अर्जाची छाननी सुरू आहे. पात्र कोण आणि अपात्र कोण हे देखील या ठिकाणी ठरलं जाणार आहे. त्यामुळे आपल्याला नेमकं अशाच नवनवीन अपडेट आणि ताज्या बातम्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन बातमीमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.